नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 16 जून ते 17 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागात मध्यम हलका पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक फंड बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 24 तासात वातावरणात जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. तर मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले असून मान्सून पावसाचा जोर पुढील 24 तासामध्ये जबरदस्त बघायला मिळणार आहे. काही भागात मुसळधार तर काही भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाजा, काही भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाजा 16 आणि 17 जून 2024 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ आणि तमिळनाडूच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस पुढील 24 तासात राहील. केरळ, कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर, आंध्र प्रदेश या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागाकडे विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम, कांतामल, भुवनेश्वर, कोरबा, राऊरकेला, कोलकाता या भागात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजा पुढील 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसे पुढील 24 तासात महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाजा ठिकठिकाणी जोरदार तर काही भागात अचानक अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मापासा, अरोस, वेंगुर्ला, महापण, कुडल या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. लगतचा परिसर कर्नाटक राज्याचा बाची, बेळगाव, धामणे, राणकोंडे, खानापूर, नेटूर, गुंजी, गवाली, रामणघागरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिगळा, वायगणी, पोईप, कासल, पोंडा, राधानगरी, कुणकेश्वरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे पुढील 24 तासात अजरा, नेसरी, अर्धाला मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मालदाटी, चिकोडी मुसळधार स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, मुरगोड, जैनवाडी, कागल या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. परोळा, जुधवेल, किनी, कोडाली, अष्टा, मलकापूर, कोकरूड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, राजापूर, रायपटण, लांजा, पूर्णगड मध्यम स्वरूपात राहील. बेलकर, साक्रपा, रत्नागिरी, संगमेश्वर, माकंजन, मुलगुंड या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिरगोपी, कोडाची, अथणी, कोकक, अलकांगीलाई जोरदार पावसाचा अंदाज पुढील 24 तासात राहील. भागलपूर, बिलरजत, कानामडी, नागजकुचलाई मुसळधार पावसाचा अंदाज सांगली जिल्ह्याच्या या भागात राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, उमराज, फुसेवली, औंध, निंदाल, दहिवाडी, रहिमतपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाण राहील. निंदाल, दहिवाडीला मध्यम स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव, देवरा, मोल, दिक्सल, लाटे, पलटण, बारामती, बराड, शिंगणापूर, लुसुंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. पश्चिम भागात कोयना, पटण, अरळ, आरवाडे, सातारा, मेढा मध्यम स्वरूपात राहील. सिरवडा, माकंजन, मारगाव, तांबे या भागात मध्यम स्वरूपात राहील. लोटे, चाकदेव, घोगरे, महाबळेश्वर, मंडणगड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. पाचपाणी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेआगर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पुढील 24 तासामध्ये बारामती, लुसुंबे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात भिगवण, केटूर, भिगवण रोड, करमाळा, कोंडे, सेल्सेस, परांडा, वांगी, केरन, इंदापूर, बेमले, टेंभुर्णी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, बेलापूर, महूद बुद्रुक, घेडी, चिनकी, दिघाची, आटपाडी या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. शेतपल, अंगार, आरणगाव, मोरला मध्यम स्वरूपात राहील. वडोला, तांदोडी, तुळजापूर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कुरुळ, वेलाटी, सोलापूरला मध्यम स्वरूपात राहील. तसेच मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, रुदुरवाडी, उमरगा या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुढील 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागात कर्जत, कुलधरण, मिरजगाव, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात ते जोरदार पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. जामखेड, कडाष्टी, अंबळनेरला हलका राहील. राळेगाव, सुरेगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील 24 तासात राहील. अहिल्यानगर तसेच खंडाळा, पारणे, सुपे, टाकळी, ढोकेश्वर, आले आणि घारगाव, मांडवे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुडगाव, बगूर, पाथर्डी, जांभळी, बनास, नेवासा या भागात हलका पाऊस राहील. देवळी, प्रवरा, अश्वी, लोणी, संगमनेर, श्रीरामपूर, तालिकाबान, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मध, जुन्नर, ओतूर, खोटाले मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नारायणगाव, वाडा, मंचर, कवठे, पाबल, मलठण, शिरूर, भांबर्डे, शिक्रापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. चाकण, आळंदी, पुणे, सुजगाव, लोणी काळभोर, दायरीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. शिवापूर, खेटपल्ली, सासवड, भोर इकडे मध्यम स्वरूपात राहील. मारगाव, जेजुरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे.
पश्चिम भागामध्ये गोरेगाव, महाड, वर्धनलाही मध्यम स्वरूपात राहील. टाला, इंदापूर, जिटे, लवासा, सौंदगर, आंबे, कळवणला जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे पुढील 24 तासात जोर कमी राहील. चोंडी, अलिबाग, शिरवळ हलका पाऊस राहील. खोपोली कसमातला मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, मुरबाड, आंबेगाव, शिवालेबाई, शाकरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. ठाणे, कल्याण, भिवंडी, मुंबई, नवी मुंबई, वसई विरार हलका पाऊस राहील. पालघर जिल्ह्याकडे पुढील 24 तासात जोर कमी राहील. पालघर, मन्नूर, कुडण तसेच परळी, सरवडा, इगतपुरी हलका पाऊस या बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अकोला, संगमनेर मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे पुढील 24 तासात जोर कमी राहील. समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, तिरडे, डोबरे, नाशिक, नागपूर, निफाड, लासलगाव, पाटोदा या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. ममदापूर, तालवट, नांदगाव, मनमाडलाही हलका राहील आणि ओझर, कळवण, सौदाने, सटाणा, औटी, ताराबादलाही हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पिंपळनेर, चोरवड, नवापूर, अंमली, कोकसाने हलक्या सरींचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याकडे धुळे, अंजंग, चिंचवे, चिमठाणे, चिंचवड या भागात मध्यम स्वरूपात राहील. आर्वी, बकुडलाई मध्यम स्वरूपात राहील. तसेच जळगाव जिल्ह्याकडे धरणगाव, जळगाव, जामनेर, पाहूर, बडगाव, पाचोरा हलका पाऊस राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये कन्नड, हतनूर, चाळीसगाव, पिशोर, फुलंब्री, विरामगावलाही मध्यम हलका पाऊस राहील. एलगुपा, देवगाव, वैजापूर, गंगापूरलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनवासी, पिंपरी, काचूर, पाचूर, ढाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालम टाकली या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस हा पुढील 24 तासात राहील. जालना जिल्ह्याकडे पुढील 24 तासात रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, जालना, बदनापूर मध्यम हलका राहील. देऊळगाव राजा, हंसाबाद, सम्राटनगर, जाफराबाद या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज जोरदार वाऱ्यासह राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, भालम टाकली, जांभळीलाही हलका पाऊस राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोद, सोनपेठलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. बीड, यलम, चौसाळा, धारूखेडला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, बर्डापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळंब, मासा, तारकेटभूम, पातुरखडा मुसळधार पावसाचा अंदाज या भागात पुढील 24 तासात राहील. एटशी पेठ, कामेगाव, बेंबली, बैरबंग, पाणेगाव, बार्शी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तुळजापूर, वडोला, तांदुळवाडी, नळदुर्ग, होर्टी, घाटंजी मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे घाटंजी, किल्ला, निलंगणा या भागातही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, अचोला, हलसी, भालकी, बीदर, बालाट इकडे मध्यम स्वरूपात राहील. श्रीरामपाल, लातूर रोडलाही मध्यम हलका राहील. औसा, खिनतोट, घाटेगाव, लातूर, रेणापूर, मुरुड या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर रोड, अहमदपूर, वडमुजुक, जळकोट, मुखेडलाही मध्यम हलका राहील. हणेगाव, जकाल, देगलूर, रुदूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेडला मध्यम स्वरूपात राहील. गंधार, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, पूर्णा, जरी इकडे मध्यम स्वरूपात असून आसपासच्या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. नांदेड वाघला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, मुखेड तसेच लगतचा परिसर पेटोमरी, भोकरलाही मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदीला हलका पाऊस राहील. कळमनुरी, हिंगोलीलाही हलक्या पावसाचा अंदाज हिंगोली जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूललाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोडले हलका राहील. लोणी, लोणार, बीबी, मेहकरलाई मध्यम हलका पाऊस राहील. खुदनापूर, चिखली, केलवल, बुलढाणा हलक्या सरींचा अंदाज या भागामध्ये पुढील 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसे अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर जोरदार पावसाची शक्यताही काटोल, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावरनेर, जळखेडा, बडगाव, बिचवा या भागात राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. भंडारा, चिखली, मौदा, बार्शी, धर्मपुरी, असोली, कंधारी, कामठी, पारशिवनी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, अडल, कोतंगाव, उमरेड, पावनी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, जिल्हा सांगझरी, गोंदिया, गोब्रवानी, निपाणी, डोंगरी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागात राहील. देवरी, चिंचोला, डोंगरगड, कोलेगाव, बोनगाव हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे देसिंग, दिगोरी, अरमोरी, मुरमगाव हलका पाऊस राहील. कापसी, पंगचनूर, गिरवाडा, पाराकोट, भामरागड तसेच अष्टी, मुलचेरा हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, वणी, कायर, पांढरकवडा आणि यवतमाळ जिल्ह्याचा काही परिसर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पुढील 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे.